मिलॉर्ड, कोणत्या गुन्ह्यासाठी शिक्षा देतायत मला? का आणि कशासाठी ही काही शिक्षा ठोठावली जात आहे? माझा गुन्हा तरी काय? तर मी माझ्या गर्भात माझ्या मुलीला संपवण्याचा प्रयत्न केला म्हणून? हो, केला मी बेटी बचावाला उघड उघड विरोध. ऑर्डर ऑर्डर याची दहशत फक्त या चार भिंतीपुरताच मिलॉर्ड. आजवर गीतेवर हात ठेवून आम्ही शपथा घेतल्या, आज तुम्ही हात ठेवा आणि सांगा, बाई सुरक्षित आहे या देशात? आधी ती कुठेही वापरली जात होती, आता ती शिकली आणि कुठेही वापरली जाते. जातीय दंगल भडकवण्यासाठी ही ती सहज वापरली जाते. कॉन्डम करून ठेवलाय तिचा, वापरा आणि फेकून द्या. मिलॉर्ड, देशाला पदकं मिळवून देणारी पोरगी न्याय हक्कासाठी धरणं धरते तेव्हा अतिप्रसंग करणारा सत्ता उपभोगतो. वा मिलॉर्ड, कुठे सुरक्षित आहे आमची लेक? जर ती गर्भा बाहेर सुरक्षित नसेल तर ती गर्भा आतच मेली तर कुठे बिघडलं? बेटी बचाव बेटी पढाव या जाहिरातीसाठी सरकारी तिजोरीतले पैसे उधळले जातात आणि तेव्हा अनेकांची छाती मौन पाळते. मिलॉर्ड, छातीवरचा पदर इंचभर जरी सरकला तरी लाजेने तो नीट करणारी बाई भर रस्त्यावर नागवी फिरवली जाते. मग कुठे चुकले मी गर्भपाताचा निर्णय घेऊन? त्या अर्भकाला मी गर्भातच मारण्याचा निर्णय घेऊन तिला या यातनेतून मुक्त करण्याचा प्रयत्न करत होते. बलात्कारानंतर चढवलेले कपडे तुमच्या या कोर्टाच्या शाब्दिक चकमकीत हेतुपूर्वक उतरवले जातात. मिसेस देशमुख, मला सांगा, माझ्या अशिलाचा डावा पाय तुमच्या कोणत्या पाठवर होता? माझी अशील तुमच्या वर होती की तुमच्या खाली? माझ्या अशिलाचा हात तुमच्या कोणत्या नितंबावर? शाब्दिकरित्या बलात्कार केले जातात. किळस येतो बाईपणाचा, नको वाटतो हा स्त्रीलिंगाचा जन्म, म्हणून संपवण्याचा प्रयत्न केला तिला. मला गुन्हा कबूल नाही हा. आधी माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या. जर रोज रोज पदपर्णी बनण्यापेक्षा एकदाच गर्भात मेले तर कुठे बिघडलं?
आणि कशासाठी जन्माला घालायचं तिला? त्या पुरुषांची गास खास भागवण्यासाठी बेटी बचाव? त्यांचे बिस्तर गरम करण्यासाठी बेटी बचाव? मिलॉर्ड, हे लोक गायीसाठी देश जाळतील, पण बाईसाठी तिला मात्र भर रस्त्यावर जाळलं जाईल, तिच्यावर ऍसिड अटॅक केला जाईल. ती एखाद्या सोशल मीडिया साईटवरती व्यक्त झाली तर तिची आई बहीण काढली जाईल, शाब्दिकरित्या बलात्कार केला जाईल तिचा, आणि घाणेरड्या शिव्यांनी तिचे पाय पाकवले जातील, शाब्दिकरित्या तिच्या अवयवांची लाखोली वाहिली जाईल. मग का आणि कशासाठी जन्माला घालायचं तिला? आहे उत्तर तुमच्याकडे की तुम्ही तोंड शिवून घेतलंय इतरांसारखं? हे सगळे अपराध टाळतील? बाई सुरक्षित राहील? घ्याल तुम्ही आमच्या लेकीची काळजी? इथे फक्त एकच माणूस सच्चा आहे, ज्याचं नाव आहे विद्रोही कवी, ज्याने लिहून ठेवले आपल्या धारधार लेखणीतून, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाईल चौका चौकात, आजही मेणबत्तीसारखी जाळली जाईल घराघरात. अजून किती किती वेळ सहन करायची आम्ही ही नाकेबंदी? की करत राहायचं युद्ध मरेपर्यंत, की मग होऊन राहायचं कैद? मिलॉर्ड, वाढवते मी माझ्या मुलीला, पण ती गर्भा बाहेर सुरक्षित राहील याची खात्री देता तुम्ही?